देशभरात पस्तीसावे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस सुरू आहे. याचे औचित्य साधून वाहतूक नियंत्रण शाखा मिरज यांच्या वतीने मिरज शहर पोलीस ठाणे आवारामध्ये मोफत नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल ब्लड बँक आणि डॉक्टर कुणाल पाटील आकाशदीप नेत्रालय यांचे सहकार्य लाभले. या शिबिराचे उद्घाटन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी डॉक्टर कुणाल पाटील, मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह रिक्षाचालक, ट्रक चालक, वडाप चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. रिक्षाचालक, ट्रक चालक, वडाप चालक यांच्यासह नागरिकांनी रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे प्रसि प्रतिसाद देत रक्तदान केले. तसेच नेत्ररुग्णांनी नेत्र तपासणी करून या शिबिराचा लाभ घेतला.
पस्तीसाव्या रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने मिरज वाहतूक नियंत्रण शाखा अ, तसेच मिरज शहर पोलीस स्टेशन, मिरज उपविभाग यांच्या अनुषंगाने आज रक्तदान शिबिर तसेच नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन अ, सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलच्या सहयोगाने आयोजित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये मिरजमधील सर्व नागरिक, त्याच पद्धतीने प्रामुख्याने सर्व रिक्षाचालक, ट्रक चालक, इतर चालक संघटना, पदाधि त्यांचे पदाधिकारी या सर्वांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि अ, त्यामध्ये रस्ता अपघात तसेच विविध आजारामध्ये रक्ताची जी निकड भासते, आवश्यकता भासते, ती पूर्ण करण्यासाठी लोकसहभागातून यामध्ये चांगला प्रयत्न होत आहे. यामध्ये मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे भगवान पालवे साहेब यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलकडून डॉक्टर गोसावी साहेब आणि डॉक्टर पाटील साहेबसुद्धा इथे आम्हाला अ, मदत करण्यासाठी उपस्थित आहेत.